नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संस्था दि फ्रेंड्स असोसिएशन संस्था जतचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. इवलेसे रोप लावियले दारी, तयाचा वेल गेलू गगनावरी, या संतांच्या उक्तीप्रमाणे 58 वर्षाचा प्रदीर्घ टप्पा पार करून 59व्या वर्षात संस्थेनं पदार्पण केलंय. त्यानिमित्तानं गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी बाल विद्या मंदिर प्राथमिक शाळा जत इथं आपल्या संस्थेचा वर्धापन दिन समारंभपूर्वक साजरा करण्यात आला. तसेच आज प्रशालेत गुरुपौर्णिमेचा कार्यक्रमही साजरा करण्यात आला. संस्थेचे ज्येष्ठ संचालक आदरणीय CL तंगडी काका यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुण्य प्रतिमेचं पुष्पहार व श्रीफळ अर्पण करून पूजन करण्यात आले. प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक निंब्याळ MK, पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका अलबाळ, पूर्व प्राथमिक माध्यमिक विभागातील सर्व शिक्षक, स्टाफ, शिक्षकेतर कर्मचारी, शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या उपस्थितीत संस्थेचे ज्येष्ठ संचालक आदरणीय CL तंगडी काका यांच्या हस्ते केक कापून संस्थेचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला. यानंतर प्रभारी मुख्याध्यापक निंबाळ सर यांनी संस्थेच्या शैक्षणिक वाटचालीबद्दलचा आढावा आपल्या मनोगतातून व्यक्त केला. तसेच संस्था परिवारातील सर्वांना वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या. यानंतर गुरुपौर्णिमेनिमित्त विद्यार्थ्यांनी गुरूंविषयीची कृतज्ञता आपल्या भाषणातून व्यक्त केल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष सावंत एके सर यांनी या गोष्टीद्वारे गुरुपौर्णिमेचं महत्त्व समजावून सांगितलंय. कार्यक्रमाचे आभार पाटोळे RR यांनी मानले. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माळी SS यांनी केले. वर्धापन दिनानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना गोड खाऊ शिरा देण्यात आला. अशा रीतीनं आनंदी वातावरणात संस्था वर्धापन दिन तसेच गुरुपौर्णिमेचा संयुक्त कार्यक्रम मोठ्या उत्साहानं पार पडला.
गुरुपौर्णिमा हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. भारतीय संस्कृती गुरुला देवाप्रमाणे मानले जाते. आज 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेला वेद पौर्णिमा आणि व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी त्यांचा जन्म झाला होता. गुरुपौर्णिमा खूप मोठ्या उत्साहात आणि श्रद्धापूर्वक साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेच्या माझ्या सर्व गुरूंना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, माझे नाव भक्ती सीतागर आहे. मी आता दुसरी ब मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमाबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आदरणीय मुख्याध्यापिका, गुरुवर्ग, पालकवर्ग तसेच माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. गुरु हे परमेश्वराचे दुसरे रूप मानले जातात. गुरु हे तेजस्वी सूर्याप्रमाणे असतात. ते समाजाला ज्ञान देण्याचे कार्य करतात. कुंभार मातीच्या गोळेपासून सुंदर घडत. गुरुचे ज्ञान हे सागराप्रमाणे असतात. तर आपण गुरु आई वडील असतात. यानंतर आपले गुरु शिक्षक असतात. ते आपल्याला नवनवीन ज्ञान देतात. ते आपल्याला चांगलं काय आणि वाईट काय हे समजावून सांगतात. ते आपल्या जीवनात कसे यश मिळावे हे शिकवतात. कोणत्याही कठीण प्रसंगी धैर्याने परिस्थितीचा सामना कसा करावा हे शिकवतात. ते आपले मार्गदर्शक असतात. त्यांचा आपण आदर करावा. आपण चांगला अभ्यास करून आई वडिलांचं नाव कमवावं हे शिकवतात. काळोखातली रात्र जरी असली तरी कंदिलातली वात दिवस सदैव चालू असतो. माझ्या साऱ्या गुरूंना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
आदरणीय गुरुजन व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदा भूषण टोले. आज आषाढी पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा निमित्त तुम्हाला चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आषाढी पौर्णिमा हा महाभारताचे लेखक यांनी वेद संकलित केले असे वार्षिक व्यास जन्मदिवस. व्यासांचा आदर्श गुरु मानले गेले आहे. त्यामुळे आषाढी पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केले जाते. गौतम बुद्धांनी बोधी प्राप्तीनंतर पहिल्यांदा आपल्या पाच अनन्या या धर्मोपदेश दिला. तो देखील आषाढी पौर्णिमेला देखील ह्या दिवसाला गुरुपौर्णिमा साजरी केले जाते. गुरुचा अर्थ अंधकार दूर करणारा असा होतो. गुरुचा अर्थ अंधकार दूर करणारा असा होतो. म्हणूनच गुरुंना ब्रह्मा, विष्णू, महेश्वरा यांच्या सोबत गणले. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या या मंगलदिनी आपल्या आयुष्यातल्या अज्ञानरूपी अंधकार दूर करणारा आपल्या सर्व गुरुजनांचे मी वंदन करून माझे भाषण संपवते. धन्यवाद.
225. आज वार गुरुवार. आज मी तुमच्या समोर साजरा करणार आहे गुरुपौर्णिमेचा सुंदर छान भाषण, तेही इंग्रजी. चला सुरू करूया.
Good morning everyone. My name is Saksham and I wish you all a very happy Guru Purnima. Guru Purnima is a festival which is dedicated to our Guru. A Guru not only teaches and gives us the knowledge but also shows the right path to land our life. And wish you all a very happy Guru Purnima. Guru Purnima is a festival which is dedicated to our Guru. And Guru not only teaches. And I wish you all a very happy Guru Purnima. I last धन्यवाद. गुरुपौर्णिमा हा भारतीय एक महत्त्वाचा सण आहे. भारतीय संस्कृती गुरुला देवाप्रमाणे मानले जाते. आज 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेला वेद पौर्णिमा आणि व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी त्यांचा जन्म झाला होता. गुरुपौर्णिमा खूप मोठ्या उत्साहात आणि श्रद्धापूर्वक साजरी केली जाते. धन्यवाद.